नमस्कार मंडळी, मी सारिका तुमचं खूप खूप स्वागत करते आजच्या आपल्या दिवाळी विशेष ब्लॉगमध्ये. आज आपण आलेलो आहोत तुळशीबागेमध्ये. तर आज मी तुम्हाला पूर्ण तुळशीबाग दाखवणार आहे. तुळशीबागेत दिवाळीविषयी काय काय नवीन आलेलं आहे ते सर्व इथे दाखवणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर वेळ न घाल घालवता आपण लगेच जाऊया काय काय दिवाळीविषयी नवीन आलेलं आहे. तर तुम्हाला इथे समोर दिसतच आहे, मस्त वरळी दिवे आलेले आहेत. खूप साऱ्या व्हरायटीज आलेल्या आहेत ह्या दिव्यामध्ये, तुम्ही बघू शकता. मस्त दीपमाळ वगैरे आणि खूप सारे मस्त मस्त डिझाईन्स वगैरे आहेत. कमळाच्या डिझाईनमध्ये पण दिवे आहेत इथे. आणि यांची प्राइस तर इतकी स्वस्त आहे, म्हणजे एकशे वीस, एकशे दहा, एकशे ऐंशी, अडीचशे, तीनशे अशी आहे. आपण घेऊ तसे आहेत. नंतर आता इथे तुम्ही बघू शकता मस्त मस्त व्हरायटीमध्ये इथे आपण मातीचे पण दिवे दिसत आहे आपल्याला. आणि याची पण प्राइस म्हणजे शंभर, दीडशे वगैरे अशी अशी जसं आपण दिवा चूज करू, दिव्यांची जी संख्या आहे त्याच्यावरती डिपेंड आहे. आता हा लाल दिवा जो माझ्या हातात बघितला तुम्ही, याची वीस रुपये अशी प्राइस आहे पर दिवा. आणि हे मस्त सुंदर ताट वगैरे आहे अडीचशे रुपयामध्ये. हे घर अडीचशे रुपयामध्ये आपल्याला मिळणार आहे. हे डबल लेअरचं जर घर घेतलं आहे तर साडेतीनशे रुपयामध्ये इथे आहे. दीपमाळीची सुद्धा सुरुवात साडेतीनशे वगैरे पासून आहे. आणि ह्या गाय वगैरे जशी जशी साईजमध्ये आपण घेतली तशी तशीची किंमत वाढते, म्हणजे अगदी एकशे वीस पासून तर अडीचशे तीनशे पर्यंत आहेत. हे रांगोळीमध्ये ठेवायचे दिवे आहेत बघा, तेही खूप सुंदर आहेत. इथं सिंगल हत्ती दिवा वगैरे पण आहे. हत्तीवरती मस्त पाच दिवे वगैरे तसले पण डिझाईन्स आहे. कळसाचे पण डिझाईन्स आहेत बघा पूजेसमोर ठेवण्यासाठी. खूप सुंदर सुंदर असे दिवे इथे उपलब्ध झालेले आहेत दिवाळी निमित्त. आणि खूप म्हणजे हँडमेड दिवे आहेत सर्व, खूप सुंदर असे डिझाईन्स आहे बघा. पंचदिव्याचा हत्ती अडीचशे पासून इथं सुरू होत आहे. रांगोळीमध्ये पण खूप व्हरायटी आलेल्या आहेत बघा, मस्त खूप खूप कलर्स आहेत, सुंदर सुंदर साचे वगैरे भरपूर आहे. रांगोळी इथं हा जो एक पुडा दिसत आहे हा दहा रुपयाला एक असा पुडा आहे. आपण जितके कलर घेऊ त्यानुसार. आणि इथे बघा पूजेचं सुद्धा साहित्य सर्व अवेलेबल झालेलं आहे. पावलं वगैरे पूजेला जे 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 कडधान्य वगैरे जे लागतं ते, हारांच्याही मस्त आरास इथे सजलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. हा फुलंही मस्त खूप व्हरायटीमध्ये इथे अवेलेबल झालेले आहेत. हे लाल दिवे सुद्धा खूप सुंदर सुंदर इथे आलेले आहेत. साध्या पंत्या सुद्धा ऐंशी ते शंभर रुपये डझन पासून इथं सुरू होत आहे. तुम्ही डेकोरेशनचेही खूप सामान इथं घेऊ शकता. इथे मस्त दरवाजावर लावण्यासाठी पावलं वगैरे आलेले आहेत. वरळी दिव्यांमध्ये सुद्धा खूप डिझाईन्स इथे आलेले आहेत आणि खूप सारे दुकान इथे लागलेले आहे. आणि इथे मस्त मस्त पावलांच्या वगैरे डिझाईन सुद्धा खूप छान छान लागलेल्या आहेत. कंदील तर मनास हवे तसे इथे कंदील पण उपलब्ध झालेले आहेत. कंदीलची सुद्धा रेट अडीचशे पासून तर पाचशे पर्यंत, साडेपाचशे, सहाशे जसं आपण कंदील चूज करू त्यानुसार ठरलेले आहेत. आणि डिझाईन तर एकशे एक इथे बघायला मिळतील तुम्हाला. त्यानंतर इथं देवांसाठी सुद्धा म्हणजे देवाच्या खाली टाकण्याच्या आसनपासून तर फूल माळ वगैरे सगळं इथे अवेलेबल झालेलं आहे. इथं तुम्ही बघू शकता मस्त कमळामध्ये शुभलाभ वगैरे सर्वच इथे अवेलेबल झालेलं आहे. आणि दिवाळीनिमित्त हे मस्त तोरण वगैरे पण आलेले आहे, खूप छान छान असे हे तोरणाचे डिझाईन्स वगैरे आहेत.
आता तुळशीबाग म्हटलं तर ज्वेलरीचं माहेरघर. खूप छान छान ज्वेलरी इथे आलेली आहे तुळशीबागेमध्ये, खूप रिझनेबल पण आहे. त्यांमध्ये सुद्धा खूप व्हरायटी इथे आलेल्या आहेत, लहान मुलांपासून तर मोठ्या स्त्रिया वगैरेपर्यंत. आणि शोपीस वगैरे पण भरपूर इथे आलेले आहेत, माळा वगैरे, फुलांचे डिझाईन्स वगैरे. निमित्त खूप गर्दी आहे, प्रत्येकाच्या हातात काही ना काही शॉपिंग करून जाताना दिसत आहे. ज्वेलरीच्या दुकानावर तर स्त्रियांची नुसती गर्दी दिसत आहे. निमित्त सर्वच वस्तू तुळशीबागेत अवेलेबल झालेल्या आहेत. लोकांची खूप गर्दी इथे दाटलेली आहे. गोल्ड कव्हरिंग ज्वेलरी सुद्धा आपल्याला इथे बघायला मिळेल. खूप छान छान नवीन ट्रेंडिंग ब्लाऊज डिझाईन सुद्धा इथे आलेले आहेत. मस्त कलरफुल ब्लाऊज आपण इथे फक्त दोनशे अडीचशे सुरुवातीपासून घेऊ शकतो. चौरंग पाट वगैरे सुद्धा छोटे छोटे देव देव ठेवण्यासाठी वगैरे सुद्धा उपलब्ध झालेले आहेत. लहान मुलांना खेळण्यासाठी बघा डायनिंग टेबल, ही डिमार्ट ट्रॉली वगैरे सुद्धा इथं उपलब्ध झालेली आहे. जाते वरवटा वगैरे पण आहे का दगडांमध्ये आणि खेळखेळ भांडे वगैरे सुद्धा आहे. दगडांमधील जाते वरवटे इथे पाटे वगैरे आपल्याला लहान मोठ्या साईज दोन्ही साईजमध्ये इथे अवेलेबल आहे. स्नॅक खाण्यासाठी ह्या कॉर्नच्या गाड्या सुद्धा इथे फिरत होत्या, मी एक घेतला त्यातला. आता इथे मस्त शो पीस वगैरे सुद्धा खूप छान छान आलेले आहे. विशेषतः हे महालक्ष्म्यांसमोर ठेवण्यासाठी आरास म्हणून हे इथे आहे. आणि आता बघा महालक्ष्मीचा सीझन नसून सुद्धा दिवाळीच्या सीझनमध्ये सुद्धा महालक्ष्म्या वगैरे आपल्याला इथे बघायला मिळतात. हे राम मंदिर च्या दिशेने जे जो रोड जातो मध्ये तिथे हे सर्व महालक्ष्म्या वगैरे अवेलेबल आहे. सर्व महालक्ष्मीचं साहित्य आपल्याला तिथे मस्त मिळतं. आणि ब तुम्ही बघू शकता इथे मस्त छान छान शोपीसमध्ये खूप बैलगाडी वगैरे खूप प्रकार प्रकारचे शोपीस इथे अवेलेबल आहे. हे सुंदर असं राम मंदिर इथे बनलेलं आहे. तुम्ही गर्दीतून विसावा घेण्यासाठी नक्की इथे येऊ शकता. तुमच्या जवळ जर जेवण वगैरे असेल तर तेही इथे तुम्ही बसून खाऊ शकता. आता बघ तुम्ही बघा इथे मस्त रॅक्स वगैरे आहे छोट्या मुलांना खेळण्यासाठी. तर ह्या पूर्ण पितळामध्ये अवेलेबल आहे. आता परत आम्ही तुळशीबागेच्या मेन रोडला इथे आलेलो आहोत आणि सर्व दिवाळीचंच इथे सामान तुम्हाला बघायला मिळेल. आता सध्या दिवाळीचा सीझन असल्यामुळे. आणि बघा इथे मस्त फराळचं सुद्धा इथं सामान अवेलेबल झालेलं आहे. म्हणजे फराळ करण्यासाठी आपण इथे शंकरपाळ्यांचं जे बेलणं आहे ते आहे, करंजी वगैरेचे साचे आहेत, मोदकाचे साचे वगैरे सुद्धा आहेत. आणि हे बघा छोट्या छोट्या मस्त ऑक्साईड वगैरे मध्ये गाय सुद्धा इथे आहे. सुंदर सुंदर असे करंडे वगैरे सुद्धा आहे. इथे सुद्धा वरळी वगैरे आहेत. वेगवेगळ्या प्राइसमध्ये हे अवेलेबल आहेत. एकशे वीस पासून इथे सुरुवात दाखवलेली आहे. एकशे ऐंशी अडीचशे घेऊ तशा साईजमध्ये आहे. कमळाच्या वगैरे डिझाईन्समध्ये मस्त मस्त आहेत. आणि रांगोळीचं हे फुलाचं रांगोळीचं डिझाईन सुद्धा खूप सुंदर इथे अवेलेबल झालेलं आहे. दिवा ठेवण्यासाठी हे मस्त छान शोपीस वगैरे सुद्धा आहे. आणि सुगंधित ज्या मेणबत्त्या आजकाल निघाल्या आहेत त्या सुद्धा इथे अवेलेबल झालेल्या आहेत. त्याही खूप छान छान कलर आणि डिझाईनमध्ये इथे अवेलेबल झाले आहेत. त्याचेही प्राईस दीडशेपासून पुढे सुरू झालेले आहेत बघा. आणि इथे मस्त आपल्याला फुलांची सुद्धा वेगवेगळे व्हरायटीज आपल्याला बघायला मिळेल. मस्त तोरण वगैरे सुद्धा आहे फुलांमध्ये आर्टिफिशियल आणि पर्स वगैरे सुद्धा खूप छान छान अवेलेबल झालेले आहेत.
दिवाळीच्या शॉपिंगसाठी आपण नक्की इथे येऊ शकतो. खूप सारी शॉपिंग आपण इथे करू शकतो. आपल्याला पायपुसणीपासून तर सगळं इथे मिळेल, म्हणजे लग्नात वगैरे सुद्धा लागणाऱ्या वस्तू इथे अवेलेबल आहेत. पण आता सध्या दिवाळीचा सीझन चालू आहे म्हणून दिवाळीच्याच वस्तू जास्त आपल्याला दिसतील रोडवरती. डेकोरेशनचं वगैरे घरातलं जे सामान आहे त्यामध्ये बायकांना जास्त इंटरेस्ट आणि ज्वेलरी वगैरे तुळशीबागेमध्ये छान मिळतं म्हणून बायकांचीच खूप गर्दी तुम्हाला इथे बघायला मिळेल. लेडीजसाठी सुद्धा खूप छान छान ड्रेस इथं अवेलेबल झालेले आहेत, मस्त रिझनेबल प्राईजमध्ये आहेत. साडेसहाशे नऊशे अशा प्राईजमध्ये इथे हे ड्रेस आहेत. कॉट सेट्स वगैरे सुद्धा अवेलेबल झालेले आहेत. आणि आता इथे आम्हाला छान असं महादेवाचं मंदिर दिसलं, खूप सुंदर महादेवाचं मंदिर होतं. आता पुढे आपल्याला घडी वगैरे म्हणजे लहान मुलांसाठी घड्या वगैरे सुद्धा अवेलेबल आहेत. टिकल्यांच्या पॉकेटाचं सुद्धा एक स्पेशल सेक्शन टाईप दुकान होतं आणि ह्या कुर्त्या वगैरे सुद्धा अडीचशे वगैरे पासून सुरू आहे. आता हे बघ तुम्ही पाहू शकता इकडे मस्त चपला वगैरे दिसत आहे. खरं तर ही तुळशीबागेची एंट्री आहे म्हणून इथे थोडीशी गर्दी कमी दिसत आहे, पण जसं जसं आपण मध्ये जातो तसं तसं गर्दी वाढत दिसत आहे. अगदी पार्किंगला सुद्धा जागा मिळत नाही आताच्या कंडिशनमध्ये, एवढे लोक तुम्हाला इथे बघायला मिळतील. आणि जसं जसं संध्याकाळ होती तसं तसं गर्दी अजून वाढत जाते. आता हा सुंदर हार जो होता हा दोनशे रुपयामध्ये इथे अवेलेबल होता. कुर्त्या वगैरे सुद्धा आपल्याला दीड दीडशे अडीचशे पासून इथं बघायला मिळतील आणि खूप व्हरायटीमध्ये होत्या. आता कपड्यांची क्वालिटी आपण बघून वगैरे आपल्याला आवडल्यास आपण घेऊ शकतो. नाईट पॅन्ट्स वगैरे सुद्धा इथं अवेलेबल आहेत शंभर शंभर रुपयापासून. चपला वगैरे लहान मुलांसाठी खेळणे वगैरे सुद्धा आपल्याला इथे बघायला मिळतील, ते खूप रिझनेबल आहे. बार्गेनिंग करून आपण कमी जास्त भाव करून सुद्धा घेऊ शकतो. लहान मुलांचे सुद्धा खूप सुंदर सुंदर आणि व्हरायटीमध्ये कपडे इथे आलेले आहेत, अगदी रिझनेबल प्राइसमध्ये आहेत. त्याच्यामध्ये सुद्धा आपण बार्गेनिंग वगैरे करून घेऊ शकतो. छान छान झुमके वगैरे सुद्धा डिझाईन इथे दिसत आहे. लहान मुलांचे कपडे बघा तुम्ही, मस्त धोती कुर्ता वगैरे मध्ये, मुलींसाठी सुद्धा छान छान फ्रॉक्स वगैरे मध्ये इथे ड्रेस अवेलेबल झालेले आहेत आणि रिझनेबल प्राइसमध्ये आहे. आणि विशेषतः दिवाळी म्हणून एकदम फंक्शनल वगैरे लुकमध्ये ते आपल्याला इथं पाहायला मिळतील. ज्वेलरीमध्ये तर इतके सुंदर सुंदर डिझाईनचे दागिने होते, नथ वगैरे सुद्धा इतके सुंदर सुंदर होते. अगदी शंभर दीडशे रुपयाच्या पासून सुरुवात होत होती त्याची. मोठ्या मुलींचे ड्रेसेस सुद्धा खूप सुंदर सुंदर होते, अगदी पाचशे रुपयामध्ये तीन वगैरे सुद्धा त्याच्यावर ऑफर वगैरे चालू होत्या. आणि पर्स वगैरे सुद्धा खूप सुंदर सुंदर व्हरायटीमध्ये होत्या. दोनशे पासून तर पाचशेपर्यंत आपण ते प्राईजमध्ये आपण त्यांना घेऊ शकत होतो. ह्या मोठ्या बॅगसुद्धा अगदी तीनशे रुपयामध्ये आपल्याला मिळ मिळणार होत्या. आणि वरली डिझाईनमध्ये तर खूप सुंदर सुंदर डिझाईन तर प्रत्येक दुकानांमध्ये आपल्याला बघायला मिळतंय. प्रत्येक ठिकाणी दिवाळीचं सामान आपल्याला जास्त दिसत आहे सध्याच्या कंडिशनला. आणि लहान मुलांचे पण खूप छान छान व्हरायटीमध्ये ड्रेसेस इथे आपल्याला बघायला मिळत आहे. खरंच तुळशीबागेमध्ये लहान मुलांचे खूप छान छान ड्रेस मिळतात. हेअर ॲक्सेसरीज बी तुम्ही पाहू शकता इथे किती सुंदर सुंदर आहेत. कॉस्मेटिक्स वगैरे सुद्धा सुंदर सुंदर इथे व्हरायटीमध्ये अवेलेबल आहे. भांड्यांच्या दुकानात पण खूप छान छान भांडे इथे आपल्याला पाहायला मिळतील. आणि विशेषतः आता सध्या दिवाळी सीझन असल्यामुळे दिव्यांची तर खूप छान छान आपल्याला इथे डिझाईन पाहायला मिळतात. दिवाळी म्हटलं की कपडे आलेच आणि फंक्शनल कपडे तर इतके स्वस्त इथं होते. लहान मुलांचे तर इतके म्हणजे शंभर रुपयापासून कपडे इथे सुरू झालेले होते बघा. आणि खूप छान छान डिझाईनमध्ये होते, मस्त साऊथ पॅटर्न वगैरे मध्ये सुद्धा इथं छान छान डिझाईन होत्या ड्रेसमध्ये मुलींच्या वगैरे.
आणि अ, मस्त परी फ्रॉक वगैरे सुद्धा आपल्याला इथं बघायला मिळेल. नेट फॅब्रिकमध्ये सुद्धा इथं ड्रेस होते छान छान कलर्स आणि व्हरायटीमध्ये, ते पण अगदी पाचशे सहाशे अशा रेटमध्ये इथे सुरू झालेले होते. अ, छान मस्त अ, सगळीकडे सुंदर सुंदर चपला, ज्युती वगैरे आले होते दिवाळीसाठी. मस्त तोरण वगैरे सुद्धा होते साईडला. आता मी तुम्हाला तुळशीबागचा राजा म्हणजेच मानाचा चौथा गणपती इथे मी तुम्हाला दाखवत आहे. अ, गणपतीमध्ये ह्या गणपतीला बघायला खूप इथे गर्दी होती आणि ह्यावेळेस तर सुंदर असा देखावा इथं केलेला होता. आता आपण परत पुढे निघालेलो आहे तुळशीबागेमध्ये. अ, इथे बघा तुम्ही लेडीज किती गर्दी केलेली आहे लेडीजने ज्वेलरीच्या दुकानावरती. आर्टिफिशियल फुलांचे तोरण सुद्धा इथं खूप सुंदर सुंदर होते. अगदी शंभर ते दीडशे रुपये रेटपासून हे सुरू झालेले होते. आणि अ, हे समोर दिसणाऱ्या तोरणांची अडीचशे रुपयाला जोडी वगैरे अशी प्राईज वगैरे होती त्याची. जर तुम्हाला स्ट्रीट शॉपिंग आवडत असेल, दिवाळीसाठी शॉपिंग करायचा विचार करत असाल तर तुळशीबागेत नक्की या. तुम्हाला इथे दि मनपसंत असे दिवे, कंदील, फुलांच्या माळा, पितळी वर उरळे दिवे, अ, देवपूजेचे सर्व सामान आणि दगडी चूल, जातं, पाटे, शोपीस, लहान मुलांचे कपडे, अ, ट्रे ट्रेडिशनल कपडे, बायकांसाठीचे अ, साड्या साड्या, ड्रेस, कुर्ते, गाऊन, झुमके, ब्लाऊज, मेकअप, कॉस्मेटिक्स, hair accessories, सुंदर डिझायनर बांगड्यांचे सेट, ऑक्साईड ज्वेलरी, कोल्हापुरी पेशवाई ज्वेलरी, नवरात्र स्पेशल ज्वेलरी, पर्स, चपला वगैरे असे सर्व स- अ, इथं आपल्याला बघायला मिळेल आणि तेही खूप कमी किमतीमध्ये. अजून त्याला आपण बार्गनिंग करून सुद्धा कमी भाव करून अजून घेऊ शकतो. ते मी तुम्हाला पूर्ण तुळशीबाग जवळजवळ दाखवलेला आहे. आणि आता तुम्हाला खरंच हा व्हिडिओ आवडला असल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा की तुम्हाला तुळशीबागेतली शॉपिंग आवडती का नाही आवडती, तुम्ही कुठे शॉपिंग करता तेही मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह आहे का तेही सांगा. असे छान छान वेगवेगळ्या विषयावरचे ब्लॉग्स बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मी तुमच्यासाठी खूप छान छान ब्लॉग्स पुढेही घेऊन येणार आहे. अ, तोपर्यंत धन्यवाद. Stay happy and stay healthy.